आठवी पत्रकार परिषद आहे अगोदर झालेल्या सात पत्रकार परिषदा महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या सर्व कार्यालय बोले बोलाल तर तहसील कार्यालय पनवेल भूमी अभिलेख कार्यालय उपविभागीय अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग सर्वांना आमंत्रित करूनही कोणीही आलं नाही म्हणून ही आठवी पत्रकार परिषद कारण सदर आता हे खरेदी खत आहे एकोणचाळीस पानांचं याच्यातील पाच ऑप्शन व इतर दोन पंधरा दहा दोन हजार वीस रोजीचा दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार वीस अब्लिक पस्तीस पासष्ट जे आता त्यांनी आकार खोडपत्रक केलेलं आहे आणि गाव दप्तरी नोंद करण्यासाठी तहसीलदार यांना पाठवलेला रिपोर्ट त्याच्यात काकांच्या वरीलच्यात दोन व माझ्यात एक होता कपरत नकाशात पण त्यांनी लगेच पंधरा दहा दोन हजार वीस रोजी म्हणजे तीनच दिवसात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे म्हणजे त्यांनी चुकीचं काम केलं चुकीचं म्हणजे माझ्यातनं त्यांना बॉर्डर महामार्गाचे चौदा गुंठे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते पण आता जे मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी केल्यानंतर जे आकारफोडपत्रक केलं आहे त्यानुसार त्याला सातच गुंटेचे पैसे मिळतात यावरून त्यांनी ख प्रयत्न एक अंक माझ्या माझ्या दक्षिणेकडील निश्चितला पुसले आहे हे सिद्ध होतं आणि तलाठी खोटा रिपोर्ट व मंडळ अधिकारी यांनी सहाला नोंद घेतलीच नाही पण घेतली आहे असं दाखवलं आहे हां आणि सदर हे कबूलही सद आलेले आहेत हे जर आता मी जिवंत आहे म्हणून मी आजारी होतो मी जर दर बारा झालो असतो तर त्याने आता एक सात बारा वाढीव केलेला आहे चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी छत्तीस सदुसष्ट फेरफार मंजूर झाल्यावर फक्त एकच सात बारा वाला पाहिजे तोही काकांची जमिनीचा सतरा पॉईंट सत्तर जिरायती एक गुंठा वर्कस पॉईंट सिक्स फाय फोट कराबा हाच सातबारा वाला पाहिजे होता पण त्याने अगोदर हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला काय बोलत होता सब किया है। है सारका, सारका नहीं। नहीं। हे सब तुम कि आहे म्हणजे आमच्या गावातील एक दत्ता माणूस आहे ते सारखं सारखं नाव घ्यायचं मला पण ते आवडत नाही घेत नाही मी लोकांना सगळ्यांना माहीत आहे कारण हे मी करून मेलो मरून गेलो पण कुठेतरी परमेश्वर आहे फास घेत असला असताना सुद्धा फास लागला नाही की एक वेगळी काने बर एक का तर बरं मी काय म्हणतो आता ह्या सगळ्या करत असताना कृष्णाचा वेशभूषा करूनच ही पत्रकार परिषद काय घेता तुम्ही हा तर त्यांनी विजय तलेकर साहेब यांनी खरेदी खातील पाच व इतर दोन दुरुस्त केलेली सुनावणी नोटीस हा एक आणि पंधरा दहा दोन हजार वीस रोजी मी दुरुस्ती रजिस्टर तोच सहाशे त्र्याण्णव आपली दोन हजार मला नकाशी हवा आहे तर त्यांनी तेवीस दहा रोजी मला जो मिळाला आहे हा मोठा पुरावा आहे त्याला माझ्या हिश्शाला एकशे तेवीसचा दोनचा दोन हा दोन पोटीचा नंबर आणि त्यांनी पान सोळा वर काय नमूद आहे एकच भक्त परि आहे तुम्ही काय सांगाल तू सही कशी केली खरेदी खात्यात फक्त सोळा एकोणचाळीस आहे मला मिळालेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे चे आहेत त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही अशा लिहिलेल्या खरेदी खातावर माझी सही घेतलेली आहे पण मी लगेचच तीन दिवसात अर्ज केला आणि त्याच्यात माझ्या हिशाला एकशे तेवीसचा दोनचा दोन म्हणजे मी दोन नंबरचे पैसे घेतलेले आहेत आणि वाटणीपत्र आमचं दोन हजार आठ साली झालेलं आहे सदर ते बोलतात का बाबा हिस्सा कुठलाही माहीत नाही सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व दस्त क्रमांक ऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार आलेले आहेत काय अकरा वाटणी पात्र नकाश आहे आणि त्याचा उल्लेख पण आहे पान पाह एकोणचाळीस बारा वर हे उल्लेख त्याने टाळले नाहीत असे पाच इतर दोन म्हणजे सात जशी कौसाने आपत्ती मारली होती तसा त्यांनी अपराध केला आहे विजय तलेकर साहेबांनी म्हणूनच मी आता कृष्णाचा अवतार घेतला सम्राट शेठ पाटील आले तुमच्या सोबत बरं काय तुमचं म्हणणं आहे नेमकं याच्याविषयी माझी एकच विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना लवकरच त्यांना न्याय द्यावा अशी माझी एकच मागणी असेल सरकारी अधिकाऱ्यांना कारण भरपूर मी तर बघतोय तीन चार वर्षापासून त्यांची काटाटोक चालू आहे त्यांच्या हक्कासाठी जमीन तर त्यांचीच होती आणि आहे पण एकच माझी मागणी असेल किंवा विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना तर ती लवकरात लवकर त्यांना मिळवून द्यावी धन्यवाद खटला आहे फौजदारी मी आता दोन तीन वकिलांना भेटलेलो आहे आता चांगले साहेब आहेत ते पण व्यवस्थित करतात सदर चुकीचा आकार फोड मला प्रदीप जगताप साहेब हे पण मला गेल्यावर गोंदिया साहेब तुम्ही चहा पिया मी चांगला नुसतं चहा ना तुम्हाला न्याय द्या okay. त्यांनी सांगितलं चुकीचा आकार फोड आव्हानित करा तुम्ही ते मी जिल्हा अधीक्षक रायगड इथे आव्हानित आहे तसेच मला जगदीशजी शेलकर साहेब सन्मान्य गुन्हे विभागाचे त्याने सुद्धा सदर सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अप्पर जिल्हाधिकारी रायगड अलिबाग संदेशजी शेर्के साहेब यांच्या अनुषंगाने त्याने मला सदर फसवणूक ही चुकीच्या आकारफोड मुले झालेले त्या चुकीच्या आकारफोड मुळे त्याला किती मिळतात सातच गुंठ्याचे पैसे मिळतात कॉरिडोर महामार्गाचे आणि माझ्यातनं किती मिळत चौदा गुंट्याचे याच्यावर त्यांनी सरकारी कागदपत्र बदल घडवलं हे सिद्ध होतं